विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिक रोडला पुतळ्याचं पूजन संयोजक समितीचे प्रमुख सुनील संपत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीस तोफांची सलामी देण्यात आली. भव्य आतिषबाजी यावेळेस करण्यात आली. यावेळी समितीच्या अध्यक्षा आयुक्त ॲडव्होकेट स्वाती तेलगोटे, कार्याध्यक्ष राजेश्वरी सावळे, अतुल भावसार, बी वाय पगारे, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, अशोक आव्हाड, रवींद्र पाटील, संजय पगारे, भिला गांगुर्डे, शीतल पाटील, बाळासाहेब गांगुर्डे, विवेक वाघमारे, जयश्री बस्ते यावेळेस उपस्थित होत्या.
परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीस व जयंती निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या समोर उद्या नऊ वाजता एकशे तेहतीस तोफाची सलामी आम्ही समितीच्या वतीने देत आहे. आमच्या समितीचे सर्व मान्यवर अतुल भावसार, मार्गदर्शन आवड आवडदादा, माजी न्यायाधीश भिका गांगुडे, बाळासाहेब गांगुडे, विवेक वाघमारे, आमचे सर्व समितीचे प्रमुख पदाधिकारी. हा भीम जल्लोष आहे. चौदा तारखेपासून तर अठरा तारखेपासून हा भीम जल्लोषचा कार्यक्रम चालू होणार आहे. सर्व भीम सैनिकांनी त्याचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी आनंद घ्यावा. पोलीस खात्याला सहकार्य करावा आणि समितीला सहकार्य.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोडची बुलंद तोफ सन्मान्य सुनील भाऊ कांबळे समाजरत्न यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक रोडला गेल्या तीस पस्तीस वर्षापासून हा जो भीम जल्लोष आहे हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावरती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावरती अतिशय उत्साहात, धूमधडाक्यात आणि जोरात गेल्या तीस पस्तीस वर्षापासून हे कार्यक्रम करत आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी सर्व भीम सैनिकांना आवाहन करण्यात आहे, नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पण कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि छत्र आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथे पण घ्यावा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
समाजरत्न सुनील भाऊ कांबळे यांच्या माध्यमातून नाशिक रोड येथील शिवाजी पुतळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून जयंती साजरी होत आहे. ही जयंती यावेळी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येणार आहे.
या ठिकाणी भीम जल्लोष तर साधारणतः पाच ते सहा दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाचं आयोजन सुनील भाऊ कांबळे, त्याचप्रमाणे आमचे अतुल भाऊजी भावसार, मी स्वतः, आमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्व भीमरसिकांना आणि भीमप्रेमी प्रेमींना, भीमसैनिकांना आम्ही जाहीर आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी अशी आपणास नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती उत्सव सुनील भाऊ कांबळे समाजरत्न यांच्याकडनं आम्ही आवाहन करतो. जय भीम, जय भारत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.